मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात दिली होती कोल्हापूर बंदची हाक. 25 जून रोजी मुख्यमंत्री eknath shinde कोल्हापूर दौऱ्यावर येणार होते. मात्र हा दौरा रद्द झाल्याची माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. हद्दवाढ, सर्किट बेंच आणि रिक्षा संघटनांकडून कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी निदर्शनं करण्याचा इशारा या संघटनांनी दिलेला होता. कोल्हापुरात मंगळवारी शाश्वत विकास परिषद पार पडणार आहे. यासाठी मुख्यमंत्री eknath shinde हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर येणार होते. मात्र कोल्हापुरातल्या रिक्षा संघटना, हद्दवाढ समिती आणि सर्किट बेंचकडून कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली आहे. विविध मागण्यांसाठी हा बंद करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याचं लक्ष वेधून निदर्शनं देखील करण्यात येणार होती. मात्र आता हा दौरा रद्द झाल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोल्हापुरातील शाश्वत विकास परिषदेला हजेरी लावणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचं मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले.
आत्ता जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा दौरा उद्या नाही, ते ऑनलाईन त्या मित्राच्या त्या बैठकीमध्ये भाग घेणार आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.